नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे My Digital Diaries या आपल्या यूट्यूब चॅनलवर. हे माय डिजिटल डायरीजचं मराठी चॅनल आहे. आज आपण Cloud Stories या मालिकेतला नवा भाग पाहणार आहोत. आज आपण बोलणार आहोत क्लाउडमधल्या एका सुपर हिरोबद्दल आणि त्या सुपर हिरोचं नाव आहे Container. आज आपण Container ही टर्मिनॉलॉजी समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलवरती क्लिक करायला विसरू नका. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग सुरुवात करूया आजच्या क्लाउड स्टोरीची. आज आपण बोलणार आहोत कंटेनरबद्दल. तुमच्याकडे दोन सर्व्हर आहेत. एक सर्व्हर जो आहे त्याच्यावर सगळे ॲप्स अगदी व्यवस्थित चालतात, पण दुसऱ्यावरती ते चालत नाही. याचं गुपित काय आहे? चला पाहूया. समजा तुमच्याकडे एक रेस्टॉरंट आहे आणि त्यात तीन शेफ काम करत आहेत. त्या तिन्ही शेफ्सनी सांगितलं की जर माझ्याकडून मॅक्सिमम आउटपुट पाहिजे असेल तर मला स्वतंत्र किचन हवं, स्टोअर्स वेगळा हवा, फ्रीज वेगळा हवं, सगळं सगळं वेगळं हवं, वीज वेगळं हवी, पाणी वेगळं हवं. तर तुम्ही प्रत्येकासाठी वेगळं किचन बांधाल का? ते किती महाग पडेल. हेच virtual machine करतं. Virtual Machine प्रत्येक ॲपला स्वतःचं असं OS देतं. पण या उलट जर तुम्ही तुमच्या तिन्ही शेफला सांगितलं की मी तुम्हाला तीन वेगवेगळे स्वतःचे असे काउंटर देत आहे, तुम्ही तिथे तुमची जेवण बनवू शकता, पण वीज, पाणी सगळं तुम्हाला पाहिजे त्या पद्धतीने शेअर केलं जाईल, ते एक तिघांमध्ये वाटलं जाईल. याने काय होईल, ते स्वतःचं स्वतः काम करू शकतील, त्यांना स्वतंत्रता मिळेलच, सोबतच तुमची जागाही वाचेल आणि खर्चही वाचेल. हेच Container करतं. Container एकाच सिस्टीमवरती अनेक ॲप्स रन करतं, पण ते रन करताना त्याचं जे एन्व्हायरमेंट असतं ते वेगळं असतं, OS मात्र ते शेअर करतं. आता टेक्निकल भाषेमध्ये सांगायचं झालं तर Container हे OS level virtualization वापरतं, म्हणजे सगळेच एकाच OSवरती शेअर करत असतात, म्हणजे सगळे ॲप्स एकच OS share करत असतात, पण ते एकमेकांपासून वेगळे असतात. VMs मात्र संपूर्ण हार्डवेअर अँड OS copy करते, म्हणूनच ते हेवी आणि स्लो असते. VM म्हणजे एखादी नवीन इमारत, तर Container म्हणजे त्याच इमारतीत बांधलेले छोटे छोट्या खोल्या. अगदी हलकं, वेगवान आणि स्मार्ट म्हणजेच Container.
It works on my machine. डेव्हलपरच्या तोंडून हे तर तुम्ही नक्कीच ऐकलं असेल. Container या प्रश्नाला कायमचं कसं संपवून टाकतं, चला पाहूया. रिया नावाची एक डेव्हलपर आहे. ती तिच्या लॅपटॉपवर एक ॲप बनवते, टेस्ट करते, सगळं छान चालतं आणि मग ते सर्व्हरवर डिप्लॉय करते. पण तिथे एरर येतं. असं का? कारण तिच्या लक्षात येतं की तिच्या लॅपटॉपवरती नोड 18 आहे तर सर्व्हरवर नोड 16 आहे. एन्व्हायरमेंट मिसमॅच आणि तिचं ॲप्लिकेशन फेल होतं. पण हेच जर तिने Container वापरलं असतं तर कंटेनरने काय केलं असतं? रियाचं app, run time, libraries, config, dependency सगळंच एका पॅकमध्ये, एका बॉक्समध्ये पॅक केलं असतं आणि नंतर ते डिप्लॉय केलं असतं. म्हणजेच तुमचं जे ॲप आहे, जे तुम्ही तुमच्या लॅपटॉपवर डेव्हलप केलं आहे, ते कुठेही चालवा, लॅपटॉप, टेस्ट, प्रोडक्शन सगळीकडे ते उत्तम आणि तसंच चालेल. टेक्निकल भाषेत सांगायचं झालं तर Container कोड आणि डिपेंडन्सीज एकत्र ठेवते, म्हणूनच एन्व्हायरमेंट कन्सिस्टन्सी कायम राहते. थोडक्यात Container वापरा आणि it works on my machine हे डेव्हलपरचा जे प्रश्न आहे तो संपूर्णपणे संपवून टाका. Container सगळीकडेच चालतं. रेसिपी लिहिणं आणि त्याचा वापर करून पदार्थ बनवणं हे नक्कीच वेगवेगळं आहे, नाही का? तसाच फरक आहे कंटेनर इमेज आणि कंटेनरमध्ये. चला हा फरक जाणून घेऊया. समजा तुम्ही पास्ता बनवायचं रेसिपी लिहिली. रेसिपी म्हणजेच कंटेनर इमेज आणि जेव्हा तुम्ही तो प्रत्यक्ष बनवता, तो बनवलेला पास्ता म्हणजे Container. रेसिपी सगळ्यांना देता येते, तसंच कंटेनर इमेज देखील सगळ्यांना देता येते. डॉकर हबवर ते अपलोड करा, कोणीही तसंच वापरू शकतं. ती इमेज स्वतःसाठी वापरताना त्यावर काही कस्टमायझेशन देखील तुम्ही करू शकता. जसं रेसिपी तुम्हाला माहिती आहे, पण तुमच्या आवडीनुसार त्यात तुम्ही थोडाफार बदल देखील करू शकता. टेक्निकल भाषेत कंटेनर इमेज म्हणजे काय? कंटेनर इमेज म्हणजे एक रीड ओनली टेम्पलेट जे डॉकर फाईलवरून बनलेलं असतं. जेव्हा ते तुम्ही रन करता तेव्हा एक रायटेबल लेअर तयार होतो आणि ते म्हणजे कंटेनर. थोडक्यात कंटेनर इमेज म्हणजे तुम्ही आखलेला आराखडा आणि कंटेनर म्हणजे प्रत्यक्ष चालणारं ॲप. कधी विचार केला आहे का, एकाच सिस्टीमवरती इतके कंटेनर रन होत असतात, मग ते एकमेकांना डिस्टर्ब का करत नाही? असं का होत असेल? चला पाहूया. एका बिल्डिंगचा विचार करा, एका अपार्टमेंटचा विचार करा. त्या अपार्टमेंटमध्ये वेगवेगळे फ्लॅट असतात, पण एका फ्लॅटचा दुसऱ्या फ्लॅटला त्यांचं सामान दिसतं का? त्यांचे फर्निचर तुम्हाला एका फ्लॅटमधून दुसऱ्या फ्लॅटचं दिसतं का? नाही ना. का? तर मध्ये भिंत असते. ती भिंत म्हणजेच नेमस्पेस कंटेनरच्या भाषेत.
पण जर एकच फ्लॅट सगळीच वीज वापरू लागला किंवा सगळंच पाणी वापरू लागला तेव्हा तिथे सोसायटी येते जी ते कंट्रोल करते. ही सोसायटी म्हणजे सी ग्रुप, जे रिसोर्स लिमिट करतं, कोणाने कोणी किती CPU वापरायचा, किती मेमरी वापरायची हे ते ठरवतात, ते नियम घालतात. टेक्निकल भाषेत सांगायचं झालं तर नेमस्पेस आयसोलेशन देतात, सी ग्रुप रिसोर्स लिमिट करतात, नियंत्रण करतात आणि दोघे मिळून नेमस्पेस आणि सी ग्रुप मिळून कंटेनर सुरक्षित ठेवतात. थोडक्यात नेमस्पेस या भिंती बांधतात तर सी ग्रुप हे नियम, रूल्स ठरवतात. तर मित्रांनो, हा होता आजचा एपिसोड क्लाउड स्टोरीजमधला. कंटेनरबद्दल आपण आज बोललो. जर विषय आवडला, व्हिडिओ आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, तो तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा. अशाच AI cloud developer related टूलबद्दल ऐकायचं असेल, टर्मिनॉलॉजीजबद्दल समजून घ्यायचं असेल तर नक्कीच माय डिजिटल डायरीजला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलवरती क्लिक करा. मी पुन्हा भेटेन पुढच्या भागात एक नवीन टेक्निकल गोष्ट घेऊन, एक नवीन टर्मिनॉलॉजी घेऊन. Thank you.